या आमरण उपोषणाची वेळ का आली असा विचारा तुम्ही. हां.
चालू केली. बहुचर्चित जमिन फसवणूक प्रकरणी न्याय मिळत नसल्या कारणाने आपण 1 जानेवारी पासून आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी उपोषणाला बसला आहात. याच्या पाठीमागची कारण मीमांसा नक्की आहे काय, तुमचा हेतू आहे?
आता जवळजवळ 4 वर्ष साहेब हा मी लढा लढत आहे. जमीन फसवणूक प्रकरण दिनांक 29/7/2020 रोजीच्या खरेदी खतात जमीन विक्री किती केले आहे? 19.35 गुंठे. पण त्यांनी नावावर किती केले सामने विक्रांत गिरीश संसाराच्या 38.70, म्हणजे पूर्ण जमीन. व खरेदी खतात मी पैसे घेतलेले आहेत. यांना काय वाटलं होतं का नामदेव गोंधळी आजारातून बराच होणार नाही, हा मरून जाईल, या हिशोबात त्यांनी केलं होतं सगळं. पहिला हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा हे सब तुम किया है असं सांगत होता, पण नंतर बरा झाल्यावर अजून वाढीव सातबारा केल्यावर तुझे तो पुरा पैसा मिला असं सांगत आहे. आणि ही सदर जमीन 3 वेळा मला जमीन परत करायला तयार झाले, पण त्यांची मागणी काय, संपूर्ण एक रकमी रक्कम द्यावी. आता माझ्याकडे ते जमिनीचे पैसे माझ्या एकट्याची नाही ना जमीन, ती भावाची, माझ्या आत्यांना दिले मी पैसे, कारण आत्यांचा व्यवहार काकांकडे आहे. तर माझ्या बहिणींना 5-5 लाख रुपये दिले आणि माझ्या भावाला 5 लाख दिले, त्यातनं 3च दिले, 2 तर दिलेत ना, कारण हा जमीन फसवणूक प्रकरणमध्ये उपटला. कारण त्यांनी काय केलं, अगोदर अतिक्रमण केलं होतं काकांच्या पूर्वेकडील बांधाला, म्हणजे खैऱ्यांचा बांध आहे तो, त्याला वाक आहे 15 अंशाचा, पण त्याला 60 अंशा दाखवून नकाशा फेरफार केला आणि काकांच्या याच्यात 9 ते 10 गुंठ अतिक्रमण केला. आमची जमीन कशी आहे, महामार्गाच्या एका कडेची आहे. त्यामुळं काय झालं असतं, काकांना जरी 5 गुंठ्याचे कमी पैसे भेटले असती तरी ही किंमत 1 कोटीवर गेली असती. आता 1 कोटी द्यायसाठी माझ्या मुलाकडनं त्यांनी जमीन घेतली असती, माझी 2 एकर 1.75 एकर जमीन आहे त्याच्यातून, म्हणजे किती लॉस झाला असता. पण कुठेतरी तरी देव उपरवाला आहे अपने साथ में. तर मी आजारातून वाचल्यामुळं त्यांनी मी विक्री केली ते घाबरले. मग मी विक्री केलेल्या जमिनीचा, कारण त्यांनी नोंदी तर सगळ्या केल्या त्या, मग त्यांना ते करावंच लागला. मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना करून दिला आहे. काका श्री परशुराम सीताराम गोंधळी व त्यांचा मुलगा अगोदर माझ्यासोबत होते, सगळे अर्धे त्यांचे आहेत. तालुका पनवेल स्टेशनचे सन्माननीय रवींद्रजी दौंडकर होते त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांनीच सांगितलं का गोंधळी जमीन हडप कोणाची आहे, श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची, तर अर्धे त्यांनी काढला पाहिजेत. तर आणि काकांनी सुनील गोंधळी याला, त्यांचा मुलगा, याला अखत्यारपत्र दिला होता, अधिकारी नेमलेला आहे. तर त्याच्या अनुषंगाने त्यांनीच अर्ज केले भूमी अभिलेख कार्यालयाला साप आणि उपजिल्हाधिकारी मेट्रो सेंटर 1 पनवेल इथे अर्ज केला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाला अर्ज केलेला आहे 3 पाणी. हे संपूर्ण काकाचे आणि श्री सुनील परशुराम गोंधळी याचे आहेत. सदर कोऱ्या कागदावर पण त्यांनी मला सह्या दिलेल्या आहेत अलिबागला असताना का आणि माझ्यावर त्यांचा पूर्ण विश्वास होता, कारण त्यांना मी अगोदर फाईल दिली होती का तुम्ही फाईल बघा ना मगच सही करा. कारण 24/8/2020 रोजी माझी जमीन नावावर झाली दक्षिणेकडची. मग फक्त एकच सातबारा आला पाहिजे होता, तो म्हणजे 17.70 1 गुंठा वर्कस 0.65 फूट खराब. हे काकांचं वाटणीपत्राचं क्षेत्र आहे. हे वाटणीपत्र पान 4/15वर आहे, 15 पानांचं वाटणीपत्र आहे आणि माझं 5/15वरील आहे क्षेत्र. कारण आणि जुनं हे आकारफोड आहे सदर सातबारा. आणि ते काय हे लोकं काय करतात, तहसीलदार आणि यांनी शिक्के मारले म्हणजे झाला. ह्या आमच्या गावातला नतरभ्रष्ट माणूस, एक सारखं सारखं नाव घेण्यात मला बरोबर वाटत नाही. त्यांनी काय केलं, आमच्या घरी आला आणि सांगितलं बघा हे सातबारे तुमच्या नावावर आहे, नामदेव काहीतरी नामदेवचा कशाला ऐकता. पण मग मी उपोषण केल्यानंतर दोन्हीकडे मग ते बंद का केले सातबारे? कारण काकांचं आणि माझं एका कडेची जमीन होती ना, आणि काकांच्या माझ्या जमिनीतून 14 गुंठ्याचे पैसे मिळत होते. पण आता जो आकारपट केला आहे त्यातून 7 गुंठ्याचेच पैसे मिळतात श्री विक्रांतगिरी संसारांना. याच्यावरनं त्यांनी सरकारी कागदपत्रात बदल निर्माण केला आहे, सिद्ध होतं. सरकारी कागदपत्रात बदल म्हणजे त्यांनी गुन्हा केलेला आहे.
ज्या लोकांनी गुन्हा केला आहे त्याबाबत आपण महसूल आणि न्यायव्यवस्था आपलं पोलीस प्रशासनाकडे कशा प्रकारची मागणी केली?
माझी हीच मागणी आहे का त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा. या कामी माझ्या आईचासुद्धा मृत्यू झालेला आहे. कारण काय, यांनी एवढं भांबावून सोडला होता, त्याच्यामुळं मी माझ्या आईला चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकलो नाही. हा माझा त्यांच्यावर का राग आहे. कारण हे सब तुम के असं बोलल्यावर मी संपूर्ण कागदपत्र काढत होतो आणि त्यावेळी करोनाचा काल होता आणि हॉस्पिटलला लोक जास्त जात नव्हते. असं त्यांनी भांबावून सोडलं होतं मला. आणि त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, अगोदर अतिक्रमण दाखवलं होतं, नंतर बघतो तर पूर्ण अतिक्रमण असल्यामुळे काका मला बोलले का माझं होणारं नुकसान तुला नवीन कॉरिडॉर महामार्गाच्या रेटनुसार मला द्यावं लागेल. पण ऐका, पण त्यांचा हिस्सा 24/12/2021 रोजी पूर्ण नावावर झाला तरी त्यांना ते काय बोलत नाही, ते त्यांच्या बाजूने आहेत. याचा अर्थ काय? आणि खोटा अफिडेविट 21 जुलै 2022 रोजीचं माझ्या काकाच्या मुलांनी केलेलं आहे, हे त्यांनी बघायला पाहिजे होतं ना. आणि याच्यामुळं सहाय्यक अधीक्षक वरिष्ठ दिवाण न्यायालय ज्यांनी केलं ना त्याच्यावर पण गुन्हा नोंद व्हायला पाहिजे. ही तर मी अर्ज करणार माझ्या वकिलाला पण सांगणार आहे, फौजदारी करणार आहे त्यांच्यावर, कारण ते पण अडकतात त्याच्यात. त्यांनी बघायला पाहिजे ना, काका तर गेलेच नव्हते तरी त्यांचं वय 45 लिहिलेलं आहे, काकांचं वय 68 वर्ष आहे, त्यांनी बघायला पाहिजे ना. आणि काकाचा मुलगा सुनील गोंधळी याचं वयच लिहिलेलं नाही आणि त्यांनी दोषी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक खोटं ॲफिडेविट केलेलं आहे.
महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन कशा प्रकारचं आपल्याला सहकार्य करते आणि आपल्याला भविष्यात न्याय मिळेल किंवा न्याय?
पोलीस प्रशासन मला चांगलाच सपोर्ट करतं. पोलिसातील देवता सन्माननीय घारगे साहेब हे तर त्यांनी तर मला त्या अलिबागला असताना त्यांच्या विभागात एंट्री करताना गोंधळी तुम्ही विजयी व्हाल हा आशीर्वाद दिलेला आहे, बरोबर. आणि हे मला शुभेच्छा दिलेल्या आहे नितीनजी ठाकरे साहेब यांनी माझ्या आंदोलनाला. हां, महसूल खात्याचे नायब तहसीलदार सन्माननीय संभाजी शेलार साहेब यांनी मला माहिती अधिकारमधले संपूर्ण डॉक्युमेंट दिला. ते तर मोठे देवता आहेत माझ्यासाठी, कारण त्याच्यामुळं मला माहिती अधिकारमध्ये, कारण काय झालं होतं, जिल्हाधिकारी साहेब यांनी सुनील गोंधळी यांच्या 1/2/2023 रोजीच्या अर्जावर सही करून शेरा मारलेला होता, ते अर्ज देतच नव्हते ते. मग मी माहिती अधिकार टाकला, तर हे लोकं बोलतात 30 दिवस लागायला पाहिजेत. संभाजी शेलार साहेब त्यांच्यावर भडकले, बोलतं का 30 दिवस लागायला पाहिजेत, देऊन टाका नामदेवला लगेच. त्यांच्यामुळं ते भडकल्यामुळं त्यांनी तिथले जे आहेत माहिती अधिकारी त्यांनी मला 4 दिवसात दिलं मग, आणि त्यांच्यामुळे ही केस पुढे सरकली.
आपल्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे का?
अपेक्षा तर आहे, पण हे लोक पैसे सगळीकडे चारतात, हां, आणि हे पुढे पुढे जातो. आता त्या दिवशी तहसीलदारांना भेटलो मी, जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, तर जिल्हाधिकारी साहेबांनी काय सांगितलं, प्रांत साहेबांना मी सांगतो सदर जागा कॉरिडॉर महामार्गातले आहेत. त्यांनी फिरसे परत रिपीट हे केले, त्यांची चौकशी लावले. त्यांनी कोणाकोणाला पत्र दिले, उपविभागीय अधिकारी तुमच्या स्तरावरून तुम्ही मिटवा, परत सहजिल्हा निबंधक वर्ग 1, कारण त्यांना काय उत्तर दिलं यांनी आपल्या इथून का नामदेव गोंधळी यांनी कबुली जबाब दिला आहे 16 पानावर आहे, पान नंबर 1639वर. पण खरेदी खतातले 5 ऑप्शन खरेदी डावलले आहेत कुणी, नायब आपला विजय तळेकर साहेबांनी. हे चुकीचं काम केलं आहे. उच्च पदस्थ अधिकारी तू आणि ते असा ऑप्शन डावलतोस. खरेदी खात्यातील 5 आणि इतर 2 म्हणजे कंसासारखा अपराध केलेला आहे कोणी, या विजय तळेकरनी.
अनेक लोकांच्या अशा काही तक्रारी आहेत का, जसं तुमच्यावर अन्याय झाला अशा अजून?
कितीतरी लोकांच्या, आमच्या गावात 4-5 लोकांची अशीच जमीन, पण त्या बिचाऱ्यांची जवळ काय. आता मला कंपनीत माझे जे के पाटील साहेब होते, माझे अन्नदाते सचिन भाऊ आहिर साहेब यांनी मला परत घेतल्यामुळे मला कंपनी पगार भेटतं म्हणून मी काहीतरी करू शकतो. माझा पगार 8 दिवस पण पुरत नाही. का ते पत्रकार वित्रकार तुम्हाला तर माहिती आहे चालूच असतात. आणि हे केस सगळीकडे मला जावं लागतं, अलिबागला इकडं तिकडं, त्यामुळे पैसे कसं पुरतील असं आहे. पण मला 4 पैसे मिळतात म्हणून करतो. बिचारे गरीब शेतकरी काय करणार, कुठेतरी हे शेतकऱ्यांची अशी दुरावस्था करतात हे तहसीलदार वगैरे. पण आताचे विजय पाटील साहेब मला बोललेत का तुझा नामदेव का हे करतो मी, तुला न्याय देतो. बघू आता विश्वास तर आहे त्यांच्यावर, त्यांनी न्याय लवकर द्यावा, कारण सदर झालेले फेरफार बेकायदेशीर आहेत. आता जे मी उपोषण केल्यानंतर केलं आहे 3889 3890, त्यांना दोघांना पण रजिस्टर वाटणीपत्राचं पान नंबर 11 11 15वर जे हे आहे त्याचा त्यांना नमूद त्याने हे करायला पाहिजे होता. 11-15वर काय दस्त क्रमांक 8619नुसार जो वाटणीपत्राचा नकाशा आहे त्यातील दक्षिणेकडील विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, पण तसा त्याने नकाशा जोडलाच नाही, पण उल्लेख आहे मला फसवणूक करायसाठी. पण त्यांनी बेकायदेशीर नकाशा जोडून दोन्ही मी संपूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत असं दाखवून खोटा तलाठी रिपोर्ट मंडळ अधिकाऱ्यांनी 6ला नोंदच न घेतली आणि ते कबूल आले आणि सगळ्यांची बदली केली. ते जातील कुठं, त्यांना सोडणार नाही मी. चुकीचं काम केलेलं आहे ना त्यांनी आणि ते कबूल आलेत. या कामी माझे 35 लाख रुपये संपलेले आहेत, ते कोण देणार? आणि काका सांगतो माझा बरोबर आहे, पण त्याला हे हिस्सा समजत नाही स्वतःचा.